सर्वांना.
नमस्कार.
मी पुणे जिल्हा शिरूर तालुक्यामधून आलेलो आहे. माझं नाव श्रीरंग ओव्हाळ. डॉक्टरकी करतोय मी, पण आयुर्वेदिक करतोय. सर, गेल्या महिन्यामध्ये सतरा पाचला माझी शुगर पाचशे आणि सदुसष्ट झाली होती. इतकं टेन्शन, बायबल व्हायचो इकडच्या तिकडं, हलता येत नव्हतं. आणि तितक्यात व्हॉट्सअपला पाहिलं तर एका ग्रुपला काय Antox T आणि अँटॉक्स डी हे पाहिलं मी.
Antox T N D.
आणि नारायण पवार सर यांचे खरंच माझ्यावरती किती उपकार झाले असतील हे मला सांगताच येत नाही. कारण त्यांनी मला सांगितलं की सर तुम्ही हे घ्या, हे घेतल्याच्या नंतर तुम्हाला बावीस दिवसामध्ये रिझल्ट येईल. सर चमत्कार झाला. आणि तो चमत्कार असा झाला की चौथ्या दिवशी मी माझी शुगर चेक केली तर माझी शुगर होती फास्टिंग दोनशे तेरा आणि पी पी होती दोनशे बावीस काहीतरी. सर मी इतका खुश झालो की म्हटलं का नाही, काही असो मीटिंग अटेंड करायची, जॉईन करायची आणि त्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. नारायण पवार हां आत्ता नाही केली, एक चार पाच दिवसापूर्वी नाही केली, त्याच्या आधी केली होती.
आता चेक केली? आता चेक केली शुगर?
पण जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. सर्वांनी तो रिझल्ट घ्यावा आणि तो आशीर्वाद सर्वांना मिळावा अशी विनंती सर्वांना.